हुकुमशाही पद्धतीनं विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी एकशे शेहेचाळीस खासदारांचं भाजप सरकारनं निलंबन केलंय. या निलंबनाच्या निषेधार्थ शेवगाव क्रांती चौक येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, लालबावटा रिक्षा युनियन, शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन व इंडिया टीमच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजप हटाव, लोकशाही बचाव, देश बचाव या घोषणांनी परिसर दुमदुमला. यावेळी भाकपचे कॉम्रेड संजय नागरे यांनी देशातील संघप्रणित भाजप सरकारनं विरोधी पक्षांच्या एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन करून अतिरेकी कारवाई केली व संसदे विरोध होऊ नये म्हणून सर्व विधेयक बिनविरोध पास व्हावे म्हणून ही निलंबनाची कारवाई केलेली आहे. हे सरकार हुकुमशाही पद्धतीनं वाटचाल करत आहे. अघोषित आणीबाणी लागू झाल्याचं दिसत आहे, असं ते म्हणाले. लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम होत आहे. नवीन संसदेत सुरक्षा भेदून काही युवक घुसले याबद्दल केंद्रीय गृहमंत्र्यांना जाब विचारणाऱ्या खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. लोकशाही पद्धतीनं प्रश्न विचारलेल्या खासदारांच्या प्रश्नांना उत्तर न देता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई म्हणजे भाजपची दडपशाही असल्याची आरोप नांगरे यांनी केलाय. यावेळी भाकपचे कॉम्रेड संजय नांगरे, कॉम्रेड संदीप इथापे, कामगार नेते कॉम्रेड गोरक्षनाथ काकडेसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सरकारने एकशे सेहेचाळीस खासदाराचं निलंबन करून या देशाच्या लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट केलेली आहे. खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न संसदेत मांडणं हे खासदारांचं काम असतं, त्याच्यावर गोंधळ घालणं, संघर्ष करणं हे खासदाराचं काम असतं आणि ते करत असताना हुकुमशाही पद्धतीने मोदी सरकारने, भाजपा सरकारने एकशे सेहेचाळीस खासदाराचं निलंबन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या देशात जातीयता आणि धर्मांधता वाढलेली असून त्याकडे लक्ष देण्याऐवजी खासदारांचं निलंबन करणं हे कितपत योग्य आहे? या देशातील मोदी सरकार हे हे सर्वसामान्याचं हिताचं सरकार आहे आणि त्याच्यामुळे मोदी सरकार चले जाओ, भाजपा सरकार चले जाओ. ज्याप्रमाणे महात्मा गांधींनी सांगितलं होतं की अंग्रेजो भारत छोडो, त्याच पद्धतीने आज देशातील प्रत्येक नागरिक म्हणतोय की बीजेपी भाजप भारत छोडो, संघ भाजप भारत.